नमस्कार, माझं नाव प्राजक्ता. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने काही स्त्रीवादी कविता तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. कवी नारायण सुर्वे हे माझे अत्यंत आवडते कवी. त्यांची कविता आज मी तुम्हाला ऐकवणार आहे. तेव्हा एक कर ही त्यांची कविता मला प्रचंड आवडते. खरं तर कोरोना काळात जेव्हा अनेकींनी त्यांचे जोडीदार गमावले तेव्हा या कवितेची प्रकर्षाने आठवण व्हायची. तर कविता ऐकूयात, तेव्हा एक कर. कवी म्हणतात, जेव्हा मी या अस्तित्वाच्या पोकळीत नसेन, जेव्हा मी या अस्तित्वाच्या पोकळीत नसेन तेव्हा एक कर. तू निशंक मनाने डोळे पुस, तू निशंक मनाने डोळे पुस. ठीकच आहे, चार दिवस ऊर धपापेल, जीव गुदमरेल, उतू जाणारे हुंदके आवर, कढ आवर. उगीचच चिरवेदनेच्या नादी लागू नको, उगीचच चिरवेदनेच्या नादी लागू नको. नवे हिरवे चुडे भर, नवे हिरवे चुडे भर. खुशाल खुशाल तुला आवडेल असं एक नवं घर कर. मला स्मरून कर, हवं तर विस्मरून कर, मला स्मरून कर, हवं तर विस्मरून कर.